हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत अंड्याची भुर्जी. तर हिरव्या मिरच्या घेतल्यात, तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. आधी हिरव्या मिरच्या टाकल्यात, मग कांदा टाकला, दोन ते तीन मोठे मोठे कांदे घ्यायचे चिरून, बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर थोडासा लसण घेतला, एक ते दोन पाकोळी. तर लसण पण छान ब्राऊन झाला आहे, मिरच्या पण छान तळल्यात बघा, आणि लसण पण झाला आहे आणि कांदा पण, आणि टमाटा पण टाकणार आहोत. तर एक छोटंसं घ्या किंवा अर्धं टमाटं घ्यायचं आहे. तर मसाले एकदम छान गाळ झाले पाहिजे, जसं की टमाटं. नंतर आता दुसरे मसाले टाकूया कोरडे. हळद टाकली, लाल तिखट टाकले, लाल तिखट थोडंच टाकायचं आहे कारण हिरव्या मिरच्या पण टाकल्यात. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण अंडे फोडून टाकूया आणि काळा मसाला टाकणार आहोत आपण. तर काळा मसाला जो आपण भाजीला वगैरे वापरतो तो कोरडा बनवून ठेवलेला आहे मी, तो कमीत कमी एखाद दोन महिने तरी खराब होत नाही. तर त्याच्यानं टेस्ट खूप छान येते, काहीतरी वेगळी चटणी होते. तर नक्कीच करून बघा. तर बघा आता अंडे टाकून घेतले तीन ते चार अंडे टाकल्याच्यानंतर हलवून घ्यायचे. तर एकदम अशी कोरडी चटणी करायची. जेवढं चांगलं आपण नंतर भाजून घेऊ हलवून हलवून तेवढी छान चटणी होते. त्यानंतर त्याचा वास पण नाही येत. तर आता काळा मसाला टाकत आहे मी, एक ते दोन चम्मच काळा मसाला टाकायचा आहे, किंवा तुम्ही जो तुम्ही वापरत असाल गरम मसाला वगैरे तो टाकला तरी चालेल. तर बघा मसाला टाकल्याच्या नंतर अजून दोन ते तीन परतून परतून घ्यायचे आणि वरतून खूप सारी कोथिंबीर टाकायची. तर गरमागरम आपली अंडा भुर्जी रेडी झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.